महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून प्रथमतः आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. त्याचबरोबर आज अष्टमी आहे आणि निश्चितपणाने कोणताही हिंदू आणि हिंदू संस्कृती जपणारे आपण सगळे आहात. आजच्या दिवशी ठेवलेला हा कार्यक्रम जे भूमिपूजन आहे ते निश्चितपणाने या ठिकाणी कुंडलिकांना खांडगे यांच्या नावाने उभी राहणारी वेस पंकज महाराज यांनी त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी उभी राहते. 50 लक्ष रुपयाची वेस उभी राहत असताना तिचं भूमिपूजन करण्यासाठी ताई आपण आलंच पाहिजे हा आग्रह होता. नाहीतर मी माझ्या गावातले कार्यक्रम केल्याशिवाय बाहेर पडत नाही, परंतु गेली महिनाभर प्रकृतीच्या अस्वस्थतेमुळे निश्चितपणाने मला देता येईल तेवढा वेळ देता येत नाही, परंतु जिथे जायचं आहे तिथे गेलंच पाहिजे. या ठिकाणी मी एकच सांगेन, मी सगळ्यांची नावं नाही घेतली तर चालेल ना, कारण प्रत्येक व्यक्ती माझ्या ओळखीचा आहे. एक नाव चुकलं ना तर वाट. या ठिकाणी आईचं नाव घेतलं पाहिजे, आई इथे आहे, आईचं नाव घ्यायचं म्हणजे आईच म्हणायचंय. अतुल शेठचं घेतलं पाहिजे कारण माझे आमदार आहेत, बरोबर की नाही संतोषजी? आणि त्यामुळे सर्व आदरणीय सरपंचापासून सगळ्यांनी समजून घ्या, ताई सगळ्यांनी समजून घ्या, कारण त्याच्यात 2 मिनिटं जाणार. माझी ही लेकरं सकाळी 6 वाजल्यापासून तयारीला लागले, माहितीये का तुम्हाला? लहानपण आठवा जरा, त्यावेळेला इस्त्री नसायची. मी मुंबईत जन्माला आलेली आहे वरलीला पोलीस कॅम्पला, पण तरी सुद्धा इस्त्री नसली तर ते काय म्हणतात तांब्यामध्ये दिसतो टाकून इस्त्री करायचो आणि कडक कपडे पाहिजे असं वाटायचं. आणि मग तुम्ही सांगा, ह्या मुलांनी कालपासून तयाऱ्या केल्या, सकाळी 7 वाजता ते तयारीत आले, त्यांनी खेळणी सुद्धा घातली. आणि आजचा स्वतंत्र दिन साजरा करत असताना एक दोन आईशेवा आपण जर त्यांना गोष्टी खूप सांगितल्या हो, देशावर गोष्टी शाळेत सुद्धा सांगितल्या जातात. इथे आजचा कार्यक्रम एकमेव आहे आणि तो म्हणजे या गावात आज जे राम मंदिर आहे, जे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये असं होणे नाही, असे कार्यक्रम होणे नाही, हे कुंडलिकांनाचं गाव आहे, आजही आपण अभिमानाने सांगतो. आणि कुंडलिकांनाचं कोणी नेता असेल तर ते वल्लभ शेठ बेसके होते. मी या विभागाची जिल्हा परिषद सदस्य झाली तरी सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर मान निश्चित द्यायचे, मानात कुठेही त्यांनी कमीपणा केला नाही. सर्व कार्यकर्त्यांना शिकवण तशी होती, म्हणून हे घडलेले कार्यकर्ते आहेत. पण या कार्यकर्त्यांना माझी सूचना आहे, सूचना म्हणजे खरोखरच मला उभं राहताना सुद्धा चक्कर येते, पण माझं गाव, माझी माणसं, कारण आगी पिंपळगाव म्हणजे एक आहे, मी गावड्यांची कन्या आहे, आलं का लक्षात? गुंजावाडी म्हटलं की आगी गुंजावाडी, मी गावड्यांची कन्या आहे. मला एकच वाटतं की आलेल्या अतिथीचा आपण आदर करणारे आहोत. पंकज महाराजांसाठी दोन शब्द ज्याला बोलावेसे वाटत असतील की बोलण्याची संधीच नाही मिळाली. तुम्ही नेहमीच बोलता, तुम्ही नेहमीच त्यांच्या बरोबर आहेत. आजच्या दिवशी तुम्ही बोलवतानाच कोणाला बोलवायचं बाबा, आपण त्यांना संधी देऊ शकतो का? आमच्या महिला तर अशाच बसल्यात सकाळपासून, काय कारण नसताना. घरात खूप काम करून झालं असतं, पण तासन तास बसतात, पण एक शब्द उच्चारत नाही, एक महिला हलत नाही. आज विचार करा, पाहुणे येणारे 10 वाजता आले, 11 वाजता आले, 11:30 वाजता आले, त्यांना काय पडली की इथे 7 वाजल्यापासून तुम्ही तयारी करून बसल्यात. म्हणून मी जादाचा वेळ घेणार नाही. मला खूप काय काय बोलायचं होतं. पंकज महाराज म्हणजे माझ्या लेकासारखा, मी तर नेहमी सांगत असते आणि म्हणून हक्काने अधिकारवाणीने सांगितलं की बाबा रे, जगात तू फार मोठा होशील, जगात नाही सात समुद्रापलीकडे जाशील, बरोबर ना माया? परंतु तुम्हा दोघांनाही सांगितलं, ज्या गावात जन्माला आलो, ज्या छत्रभूमीच्या इथे जन्माला आलो, त्या ठिकाणी त्या गावामध्ये जेव्हा धरती आपल्याला देवासारखं पूजलं जाईल, मानलं जाईल. पुंडलिकांना काय बाहेरच्या देशात जाऊन मोठे नाही झाले, पण आज त्यांचं नाव तुम्ही विसरू शकत नाही, तुमची उद्याची पिढी विसरू शकत नाही. कोंडाजी बाबा पुढे परदेशात नाही गेले, ते बाहेरच्या राज्यात नाही गेले, त्यांनी इथेच स्वर्ग घडवला, इथल्या आपल्या लोकांना संस्कृती दिली, संस्कार दिले, हिंदुत्व जगलं. अरे हिंदुत्व जगलं तर आपण जगणार आहे, उद्याची पिढी जगणार आहे, नाहीतर घरात घुसून तुम्हाला बाहेर काढतील. कधी इतक्या टक्क्यावर लोक गेली कळलं सुद्धा नाही त्यांना. जे 70 वर्षात आपल्याला कळलं नाही, 70 वर्षाच्या सत्तेमध्ये की त्यांनी काय केलं, कसं आपल्यावर घाला घालायची तयारी केली. परंतु 9 वर्षात त्यांना कळलं की हा बाबा तर हिंदू राष्ट्र करायला निघाला, हिंदू राष्ट्र झालं तर आपलं काय होईल. त्याच पद्धतीने आपण लक्षात ठेवलं पाहिजे की या ठिकाणी पंकज महाराजांनी ज्या पद्धतीने आम्ही सतत सांगतो, आम्ही सुरेश मानेंच्या पाठी लागतो, काय तुम्ही सगळा तालुका फिरता, दुसऱ्या तालुक्यांमध्ये जात. सुरेश भाऊ बरोबर आहे का तू काय? वाणी साहेब काय सांगतो, पहिलं आपलं गाव, पहिलं आपलं गाव, इथे कुठलाही प्रसंग, कुठलीही गोष्ट, कुठलंही भांडण झालं नाही पाहिजे. मी अधिकार वाणीने सांगते, मला एकच वाटतं की हे गाव एक संघ असलं पाहिजे. तुम्हाला माहित नाही मुंबईकरांचं, म्हणजे मुंबईकर म्हटलं की नुसतं मुंबईकर नाही, इथं कुठलंही, कारण मी करोनाच्या काळात पाहिलंय, आता दादाला देणाऱ्या मुली परदेशातल्या आपल्या आहेत, आपल्या इथून लग्न होऊन गेलेल्या मुलींनी आपल्याला मदत केलेली आहे, मी विसरणार नाही कधी. म्हणून महिलांना देखील कमी समजू नका, त्यांनी मनात आणलं तर त्या करायला लावू शकतात. ते होम डिपार्टमेंट आहे आणि होम डिपार्टमेंटच्या माया तू जर नाही म्हटली काही गोष्ट, पंकज महाराज काय करतील, म्हणजे तसं करणार नाहीस तू, परंतु सांगते या ठिकाणी राजकारणात असणारा माणूस अगदी समाजकारणात आला आणि त्याच्यामध्ये त्याने स्वतःला इतकं गुंफून घेतलं, इतकं गुंफून घेतलं की ज्यांना त्यांची इच्छा होती आणि इच्छा जेव्हा पक्षाला सांगितली, भारतीय जनता पार्टीला सांगितली की त्या ठिकाणी अयोध्येमध्ये मला एक संधी पहिली मिळाली पाहिजे, ती संधी त्यांना मिळाली.
आज बावनकुळ्यांचं नाव सांगितलं, निश्चितपणाने नेत्याला असा कार्यकर्ता हवा असतो जो नेहमी तो एकच नेता पकडतो. आता जरा राजकारणाचं उलट पालट झालंय, काय अतुलजी बरोबर आहे की नाही? कोणाचं काय खरं नाही, कळतच नाही. पहिलं विचारायला लागतो तू कोणाचा आहे, हे विचारायची वेळ आली. पण पूर्वी असं नव्हतं. कुंडलिक अण्णाला जर सांगितलं तर अण्णा एकच नाव घेणार, अण्णाचे कार्यकर्ते एकच नाव घेणार. आशाताईच्या कार्यकर्त्याला म्हणलं तर किती जीव काढला तर संतोषांना काय दुसरीकडे जाणार नाही, ते गांधळे कुठे दुसरीकडे जाणार नाही. म्हणजे हे कशाचं प्रतीक आहे? तुमच्या कर्तव्याचं, तुमच्या असणाऱ्या सूझबूजचं, की तुम्ही किती स्वतःची बुद्धी चालवता, तुम्ही काय समाजाला देताय. आणि आज जसं पंकजनी सांगितलं की या चार शाळांना, त्या चार शाळांना मी सायकली देतोय, निश्चितपणाने ज्याला जे देता येईल, जी शक्ती ती भक्ती, ती भक्ती तुमची वरपर्यंत जाते. खालीचा वाटा पण घ्या, पण खालीचा वाटा जर घेता येत नसेल तर कोणी त्याच्यात विष कालवू नका. जे काम उभं राहतंय ते रामाचं मंदिर आहे. ज्या दिवशी हे मंदिर उभं राहील मला त्या दिवशी कळलं अतुलजी की इथे दशक्रियेला देवा आपले काय शहा, देवेंद्र शहा आले होते, त्यांनी पण काय इच्छा व्यक्त केली. आता ठीक आहे ना, त्या क्षेत्रातला माणूस आहे, त्यांना वाटलं. जेव्हा एखादा माणूस बाहेरचा येतो आणि बोलतो, काही सांगतो, काही द्यायची इच्छा व्यक्त करतो, तुम्हाला पटलं नाही पटलं तर स्वतःच्या खिशात हात घाला. परंतु तो जो देणार आहे, तो जो बोलला आहे, त्याची वाच्यता किंवा चर्चा किंवा त्याच्याबद्दल चुकीचा शब्द बाहेर आमच्यासारखे तरी ऐकून घेणार नाही. कारण का तर देव आहे हो, तो तुमचा माझा नाही, सगळ्या जगाचा आहे, तो सर्वांचा आहे. ज्याला जे वाटेल ते देईल, ज्याला जे द्यायचं असेल ते तुम्ही द्या. आमची झोळी फाटकी आम्ही ठेवणार नाही. तुम्ही सांगाल तिथे आम्ही सगळे, इथे पक्ष नाही, इथे राम मंदिर उभं राहिलं पाहिजे. आणि राम मंदिर उभं राहत असताना तुमची एकी आम्हाला अत्यंत महत्वाची आहे. अहो तुमची एकी पाहण्यासाठी उभं चालवत नाही तरी इथपर्यंत आली आहे. कारण मला वाटतं की माझी लेकरं सगळी कर्तबगार आहे. राजू बरोबर आहे की नाही? सगळी कर्तबगार आहे. मग सगळ्यांनी मिळून जर एकी दाखवली तर काय कठीण आहे हो. हा हा म्हणते आपलं मंदिर उभं राहील, या ठिकाणी लोक बाहेरून येतील, पर्यटन वाढेल, या ठिकाणी रस्ता मोठा होतोय, या ठिकाणी निश्चितपणाने उद्योग वाढतील, धंदे वाढतील, आपल्या मुलांना चांगले व्यवसाय करता येतील, आपल्या महिलांना देखील रोजगार मिळू शकतात. आणि म्हणून या ठिकाणी पंकज महाराजांनी जसं अतुलजींचं असेल, माझं असेल, जे काय ऐकलं असेल ती आजचा मोठेपणा म्हणायचा, कारण आता आपली मुलं आपलं ऐकत नाही. त्या ठिकाणी महाराजाची प्रवृत्ती कशी असावी, महाराज कसा असावा अनेकांनी सांगितलं, मी वेगळं सांगणार नाही. पण महाराजासोबत महाराजाची सौभाग्यवती आहे, तिची देखील तितकीच साथ प्रेमाची आहे. आईचा आशीर्वाद आहे, आईचं नाव हिरा आहे. नाना सुगंध म्हणाले, मी म्हणेन चमक, जी जी हिऱ्याची चमक आहे ती संपूर्ण देशात तुमची पोहोचो, या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा, शुभकामना. आणि सदैव आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही मागायचं काय, तुम्ही मागायच्या आधी मिळून जाईल, पण प्रत्येक माणूस पाहतो या गावातली एकी, ती एकी दिसली पाहिजे, एकीमध्ये कुठे फूट दिसली नाही पाहिजे. ज्येष्ठ देखील महत्वाचे आहेत, आमच्या महिला देखील तितक्या महत्वाच्या आहेत आणि आमची तरुण देखील तितके महत्वाचे आहेत. सगळ्यांचे विचार घ्या, सगळ्यांच्या विचाराला चालना द्या. ऐका, तुम्हाला एखादा आवडेल न आवडेल पण ऐका. ते ऐकलं तर जसं आज बुचकेवाडीमध्ये देखील आम्ही सर्वजण जे काही करतो सगळ्यांच्या जीवावर करतो. आम्ही म्हणणार नाही की आशाताई तिथली नेता आहे, तर सगळेच नेते आहेत. ज्या वेळेला माजीला माजी म्हणत नाही, ते सरपंचांची नावं घेतली त्यांना बघा पुढे काढा, तुम्हाला निश्चितपणाने असणाऱ्या सरपंचताई तुम्हाला याचा फायदा होईल. आणि हा फायदा करून घ्यायचा असेल, गावचा विकास करायचा असेल तर निश्चितपणाने कुंडलिक अण्णा खांडगे यांनी घालून दिलेली परंपरा जी पुढे चालवत असताना गुणवंत आता दिसत नाही, आज दिसला काय बाबा, तू तर शिरूरला तिकडे गायब झाला, इथे ये, आता हे राम मंदिर बांधेपर्यंत इथे राहा आणि मदत करा. आणि सुरेश वाणीजी तुम्ही तर आहातच, आम्ही पण तुम्हाला नेहमी सांगत असतो आणि तुम्ही प्रयत्न करता. आज अण्णांच्या कुटुंबातले सगळे आले, तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तुमचं नाव फार मोठं झालेलं आहे, तुम्हाला ठाऊक नाही, त्या नावाला साजेसं तुमचं कुटुंब आज आहे, त्या कुटुंबाने कायम इथे यावं, कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, ते नाव अजर अमर होईल, कधीच लोक विसरणार नाही. तुम्ही सगळे आलात, तुमचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करते. कारण आपल्या वर्गोपाधित लोकांची नावं जपायची असेल तर आपलं योगदान सदैव, मग ते काय पैशातच नाही मोजता येत, शारीरिक, आर्थिक, मानसिक. अहो मानसिक बळ किती मोठं आहे, ज्याला मानसिक बळ मिळालं तो जगाच्या पाठीवर कुठेही उंच भरारी मारू शकतो आणि ती ताकद पिंपळगावकरांमध्ये आहे, ती त्यांनी ओळखली पाहिजे. आणि निश्चितपणाने पंकज महाराज आपल्या गावात पहिलं आणि मग दुसरीकडे, आपला उपाशी बाहेर तुपाशी चालणार नाही, ही गोष्ट त्यांना चांगली माहिती आहे. जिथे जातील तिथे ते ठसा उमटवत आहेत. आता भंडारा डोंगरावर सुद्धा ते अध्यक्ष सुद्धा मला भेटायला आले होते, ते सुद्धा मला भेटून गेले आमच्या रवी भेगडे बरोबर, त्यामुळे मला सगळ्यांची माहिती आहे आळंदीपासून. परंतु हे सगळं करत असताना माझं गाव प्रथम, माझं जन्मस्थळ प्रथम आणि मग बाकी सगळे. तुमच्यातले गुण चांगले आहेत, तुमच्या सहकारणी चांगले आहेत, ज्याला जोडीदारी चांगली मिळाली, जन्मदाते चांगले मिळाले, त्याला आयुष्यात काहीच कमी पडत नाही. बाबू तूही काळजी करू नको, या कार्यक्रमात तू जर इथे उपस्थित असेल तर तू सुद्धा मागे राहणार नाही. याचा बोलबाला, याचा आवाज, याची असणारी जी एक वेगळेपणा आहे तो निश्चितपणाने तुम्हाला कामाला येईल. कुटुंबात कधीच काही कमी पडणार नाही. जी माझी लेक लंडनला आज शिकायला गेलेली आहे, तर माझी मुलगी बाहेर शिकून आली, जावई शिकून आले, परंतु मला अभिमान आहे की या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी तिची जबाबदारी घेतली आणि एक दिवस ती पप्पाच्या पुढे जेव्हा जाईल तेव्हा पप्पाला जो अभिमान वाटेल, मम्मीला जो, मायाला जो अभिमान वाटेल की अरे वा, आज माझी ओळख. कारण प्रत्येक आई बापाला वाटतं की ज्या दिवशी आपल्या मुलाच्या नावाने आपली ओळख होईल तो दिवस सोन्याचा आणि तो दिवस तुमच्या जीवनामध्ये येणार म्हणजे येणार. हे माझं वाक्य आहे, कारण मी प्रेमाने सांगते आहे. रागवणारी असली तरी प्रेम कमी नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.